अलीकडे सोशल मीडियावर एक बातमी धुमाकूळ घालतीये की fast tag एक मे पासून बंद होणार आणि त्याऐवजी नवीन उपग्रह आधारित टोल प्रणाली येणार आहे. तर थांबा, ही बातमी खरी की खोटी हे तुम्हाला माहिती आहे का? तर असं काहीही नाहीये, ही अफवा आहे. या अफवांवर आता स्वतः रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने स्पष्टीकरण दिलंय. मंत्रालयाने एक अधिकृत निवेदन जारी करून अशा अहवालांना खोटे आणि दिशाभूल करणारे म्हटले आणि ही बातमी साफ फेटाळली आहे. fast tag प्रणाली बंद करण्याचा कोणताही निर्णय मंत्रालयाने घेतलेला नाहीये. तसंच नागरिकांनी सोशल मीडिया आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवर फिरणाऱ्या अशा माहितीवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील वाहतूक मंत्रालयाने केलंय. तर सरकार A N P R FASTag barrierless tolling system म्हणजेच नंबर प्लेटवर आधारित स्वयंचलित टोलिंगवर काम करत आहे. सध्या निवडक ठिकाणी चाचणी घेत आहेत. मर्यादित प्रायोगिक अंमलबजावणीसाठी निविदा मागवण्यात आलेल्या आहेत. A N P R FASTag barrierless tolling म्हणजे कॅमेरा वापरून वाहनांच्या नंबर प्लेट वाचल्या जातात आणि त्यांना स्वयंचलित टोल कपातीसाठी fast tag खात्यांशी जोडले जाते, ज्यामुळे वाहनांना टोल बूथवर थांबण्याची गरज नाहीशी होते. जर वाहनाने पैसे भरले नाहीत तर ई नोटीस जारी केली जाऊ शकते आणि fast tag खाते तात्पुरते ब्लॉक होऊ शकते. परंतु फास्टॅगची चाचणी घेणारी प्रणाली अजून फक्त चाचणी टप्प्यात आहे. देशभर लागू होईल की नाही ते त्याच्या यशावर आणि जनतेच्या प्रतिसादावर ठरणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathi ला फॉलो करा.